मित्रांनो, एकेकाळी अशोक सराफ आणि रंजना देशमुख ही जोडी सुपरहिट होती. यांच्यात प्रेम संबंध असल्याच्या सुद्धा त्या काळी चर्चा होत्या. त्यांचा फॅन बेस किती मोठा होता हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. दैवत या चित्रपटाचं नाशिकमध्ये शूटिंग सुरू होतं तेव्हाचा हा किस्सा आहे. हॉस्पिटलचा सेट लागला होता आणि अशोक सराफ आणि रंजना तो सीन शूट करत होते. हा सीन सुरू झाला आणि थोड्या वेळाने हॉस्पिटलच्या बाहेरून गोंधळ ऐकायला येऊ लागला. आरडाओरडा सुरू झाली आणि शूटिंग खोळंबलं. सगळ्यांचा अंदाज खरा ठरला. हॉस्पिटलच्या बाहेर शेकडो लोक जमा झाले होते आणि बेंबीच्या डेटापासून अशोक आणि रंजना यांना हाका मारत होते. दोघांची एक झलक पाहण्यासाठी सगळी गर्दी जमा झाली होती. ए अशोक बाहेर ये, ए अशोक आणि रंजना बाहेर ये असे आवाज बाहेरून यायला लागले. हे कमी होतं म्हणून थोड्या वेळात लोक त्या हॉस्पिटलच्या सेटला दगड सुद्धा मारू लागले. खिडक्यांच्या काचा फुटल्या. शेवटी दिग्दर्शकांनी अशोक सराफ आणि रंजना यांना बाहेर आणलं. लोकांनी त्या दोघांना मन भरून पाहिलं आणि तेव्हा कुठे तो गोंधळ शांत झाला. कसा वाटला हा किस्सा कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Dainik Bombabomla फॉलो करायला विसरू नका.